महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीतर्फे काळ्या फिती बांधून काल शनिवार 24 ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक सांगोला येथे आंदोलन करण्यात आलंय. यावेळी नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, खटला फास्ट ट्रॅक येथे कोर्टात चालला पाहिजे, मुलीला न्याय मिळाला पाहिजे अशा घोषणा देत सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी शेकापचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते बाबूराव गायकवाड, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सूर्यकांत घाडगे, शिवसेना तालुका प्रमुख अरविंद पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गट अध्यक्ष डॉक्टर धनाजी पवार, कमरुद्दीन खतीब, युवा सेना तालुका प्रमुख सुभाष भोसले, गोरख यजगर, तुषार इंगळे, शंकर मेटकरी, सौरभ चव्हाण, दत्तात्रय चव्हाण, संतोष चव्हाण, रघुनाथ आयवळे, बाळासाहेब बनसोडे, सुरेश पारसे, सिद्धू पवार, दत्ता वनमाने, तानाजी गोडसे, चंदन जाधव, सुरेश गाडेकर, शफी इनामदार, राजू मगर, सुशील गवळी, असलम मुलानी, संतोष खडतरे, संतोष टाकळे यांच्यासह महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. बदलापूर येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ सांगोल्यात महाविकास आघाडीतर्फे काळ्या फिती बांधून आंदोलन करण्यात आलं. यावेळी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. महाविकास आघाडीच्या वतीने बदलापूर येथील घटनेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. मात्र उच्च न्यायालयानं आंदोलन न करण्याचा निर्णय दिला. त्यामुळे सांगोल्यात महाविकास आघाडीच्या वतीने काळ्या फिती लावून बदलापूर घटनेचा निषेध करण्यात आलाय.